नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. ढोलसर येथे महापुरुषांना अभिवादन, विविध मंडळांचा उपक्रम. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज पुण्यतिथी, महात्मा ज्योतिबा फुले पुण्यतिथी, Dr.Babasaheb Anmbedkar यांचा महान परिनिर्वाण दिन, संत गाडगेबाबांची पुण्यतिथी व सावित्रीबाई फुले यांची जयंती या महापुरुषांच्या जयंती पुण्यतिथीचे औचित्य साधून एकता नवयुवक बहुउद्देशीय सेवा मंडळ, हनुमान मंदिर पंचकमिटी, जयदुर्गा उपासक महिला मंडळ तथा सिद्धार्थ सेवा मंडळ यांचे संयुक्त विद्यमाने सामूहिक प्रार्थना प्रणालीला दहा वर्षे पूर्ण होण्याच्या पूर्वसंध्येला प्रार्थनेतील विद्यार्थ्यांना कपडे, नोटबुक, पेनचे वितरण व कार्तिक मासामध्ये अखंडित काकड आरती करण्याची परंपरा जोपासणाऱ्या सद्भाविक वृंदांना वस्त्रदान करण्यात आले. हा कार्यक्रम ढोलसर येथे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज चौकातील श्री गुरुदेव सेवा मंडळाच्या सर्वधर्म सामूहिक प्रार्थना मंदिरात पार पडला. तसेच गावातील स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या युवक युवतींना अकोला येथील डॉक्टर प्राध्यापक प्रशांतदादा ठाकरे, नागपूर येथील कुलदीप खोब्रागडे, लाखांदूर येथील संभाजी ब्रिगेडचे भारत गजापुरे या प्रमुख वक्त्यांच्या हस्ते स्पर्धा परीक्षेची माहिती संदर्भ पुस्तके वितरित करण्यात आली. श्रमदान व सेवा करणाऱ्या युवक युवतींना व महिलांना सुद्धा वस्त्रदान, स्मृतिचिन्ह भेट देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. राष्ट्रवंदनेने कार्यक्रमाची सांगता झाली. यावेळी प्रमुख व्याख्यात्यांसोबत प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा परिषद सदस्य रसिका रंगारी, पोलीस पाटील मनोज बेद्रे, हिरालाल रहिले, बाबूराव मेश्राम, मारुती ब्राह्मणकर, प्रभाकर चहांदे, गोवर्धन चहांदे यासह अन्य गावातील पदाधिकारी, ग्रामस्थ तसेच बौद्ध उपासक व उपासिका आदी प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक भूषण गायधनी यांनी सांगितले. संचालन व आभार संभाजी ब्रिगेडचे जोशेश वाडे यांनी मानले.